Audio Jungle.
नमस्कार प्रेक्षक हो, सत्यस्पर्श न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बोलतोय शेतकऱ्यांच्या वेदनेतून उभ्या राहिलेल्या ठाम आवाजाबद्दल. गावाचं नेतृत्व जबाबदारीने उभं राहतं तेव्हा आशेचा किरण दिसतो आणि हाच किरण आज सागाव गावात दिसून येत आहे. वारणा नदी पुलाजवळ सागाव येथील तिघा शेतकऱ्यांच्या विद्युत उपसा संचाची म्हणजेच इलेक्ट्रिक मोटरीची बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीत मोठी चोरी झाली. श्री बाबासो विठू पाटील यांची three H P motor, Shri Bapuso Anandrao Wandkar यांची किर्लोस्कर कंपनीची पंधरा एच पी मोटार आणि श्री सदाशिव आबा शिद यांची टेक्समो कंपनीची पंधरा एच पी मोटार मिळून जवळपास तीन लाख रुपयांहून अधिक किमतीचं नुकसान झाले आहे. गेल्या काही वर्षात वारणा नदीकाठचा हा परिसर चोरट्यांसाठी सोपा टार्गेट ठरला आहे. केबल चोरी, मोटार चोरी, तक्रारी दिल्या तरी तपास ठप्प. काही कुटुंबाच्या पाठीवर तर याच चोऱ्यांनी वारंवार वार केला. गाय चोरी, मोटार चोरी, केबल चोरी आणि शेतीत आधीच पावसाचं संकट, महापुराची भीती, खतांचे वाढलेले दर अशा या घटना शेतकऱ्यांना पूर्णपणे खचवून टाकणाऱ्या. पण यावेळी ग्रामपंचायतीने भूमिका बदलली आहे. सरपंच सौ. अस्मिता पाटील यांनी स्पष्ट चेतावणी दिली आहे, आमचे शेतकरी एकटे नाहीत. तपासात चार दिवसात प्रगती न झाल्यास सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही थेट शिराळा पोलीस स्टेशनसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करू. ग्राम प्रशासनाचा हा ठाम निर्णय शेतकऱ्यांसाठी आशेचा नवा किरण आहे. हक्कासाठी उभं राहिलं तर न्याय मिळतोच. सत्यस्पर्श न्यूजसाठी शाहूवाडी प्रतिनिधी अनिल माने.